हाच तो बंगला आहे, त्यात आपल्याला मालामाल व्हायला भेटेल.
ते सगळं ठीक आहे, पण लोक बोलतात इथं भूत आहे.
अरे भूतबीत काय नसतं रे, भूताच्या आईचा
ए भास्कर,
अरे मला भरोसा बोलायचा होता, मला भरोसा आहे की भूत इथं नाही आहे.
ठीक आहे, जाऊन बघू आपण.
चल आपण जाऊ आतमध्ये.
अरे दरवाजा कसा उघडला?
काय नाही रे, हवा आहे हवा. चल आतमध्ये.
मग चल बघू आता.
आतमध्ये काळोख बघ किती आहे. आपण आतमध्ये कसं काय जाणार?
ही बघ, माझी तर जादूची कांडी पेटी आहे. चल पेटून जाऊया.
अरे पेटते की नाही तुला?
ती सोबत आहे, सोबत आहे चल. अरे
अरे तुझी कांडी विजली.
थांब, मी बघतो काहीतरी. आपली काहीतरी जुगाड करूया. तर ही माचीस पकड, मी काहीतरी बघतो तिथे. ए हे बघ, मेणबत्ती आहे आपल्याला.
अरे कामच झालं, थांब थांब मी बघतो.
पेटो पेटो. आला.
अरे काय मजबूत माल दिसते, पटापट साफ करून पळून जाऊ इथून. काय वाटते प्रेम?
ठीक ठीक आहे, तुझा तिकडे त्या साईडला, मी इकडे बघतो काहीतरी.
चाल.
अरे ए ओंकार, कुठं कापलास? अरे हा पाच. अरे ए ओंकार, चूत मारणीच्या कुठं कापलास? ये आपलं काम करू ये. तिच्या माईला कोण गेला पाठवून? अरे यो कोण हाय?
जय बाबा भिकारचोट.
कोण यो? हे ओंकार, तुला काय झालं?
ए मी ओंकार बिमकारला ओळखत नाही, मी बाबा भिकारचोट आहे.
कोण बाबा विचारतो आहेस?
हो मी भिकारचोट बाबा आहे.
तू इथं कसा बाबा आलास?
मी इथं आलतो चोरी करायला बऱ्याच वर्षांपूर्वी, पण मी हे सगळं तुला कशाला सांगतोय? तू काय इथं करतोयस?
अरे आम्ही पण इथं चोरी करायला चालतो. माझा मित्र गायब झालाय.
अरे बापरे, काय बोलतोस? म्हणजे त्याला पण तिनेच घेतलाय बहुतेक.
कोणी घेतला?
त्या बाईचा आत्मा आहे. मी इथं तेरा वर्षापासून इथंच कैद आहे.
ह्या ह्या घरात?
म्हणजे काय, आपण काय बाजूच्या घरात आहोत का? इथंच आहोत ना आपण.
हो. अरे बाबा, माझ्या मित्राला शोधायला मदत कर.
काय चाल, मी काय तुझ्या बापाचा नोकर नाही.
अरे बाबा, असं नको करू, आपण शोधूया त्याला. आम्हाला बाहेर जायचं आहे लवकरात लवकर. आम्ही चोरी करायला आलतो.
बघूया काहीतरी. आपल्याला त्या भूताला बाटलीत बंद करायला लागेल, तेव्हा तो सांगेल की तुझा माणूस कुठे आहे.
वा, भूताला कोण बाटलीत पकडणार?
अरे तर मी काय येड्या येड्यासारखं बसलोय काय? या या भिक्करचोट बाबांनी आजपर्यंत एक पण भूत पकडले नाही, पण आज भूत पकडणार.
काय बाबा, एक पण भूत नाही पकडलंस तुम्ही? बघू दे इकडं. काय भिकार सोड बाबा.
तुला बोललो ना मी पकडतो म्हणून. बया भिक्करचोट बाबावर विश्वास ठेव. नाही त्याला भूताला बाटलीत घातलं ना तर नावाचा भिक्करचोट बाबा नाही. तू एक काम कर, मी बाटली तिकडे ठेवलेली आहे, ती मी घेऊन येतो. तोपर्यंत तू इथून हलायचंच नाही. भूत माझ्यासारखं बनून येईल, माझ्यासारखं बोलल, पण तू विश्वास ठेवायचा नाही. जर माझ्यासारखं दुसरं कोण आलं, जागेवर खालास. काय बोलतो?
काय मारून टाकायचं त्याला?
शाप शाप डायरेक्ट जागेवर खालास करून टाक. काय बोलतो, समजलं ना?
हो हो,
येतो मी बाटली घेऊन. जय बाबा भिक्करचोट.
स्टॉप कर.
ए पोरा, ए पोरा, कुठे आहेस रे पोरा?
अरे बाबा तर तिकडे गेला, हा कोण आला?
ए बाबा भिक्करचोट.